तर नमस्कार मित्रांनो, आम्ही सराटी या गावात आलेलो आहोत, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. ह्या व्यापारीचे नाव आहे राजा व्यापारी. तर आम्ही यांच्या दावणीवर आलेलो आहोत. ही बैल विकण्यासाठी आहेत अवेलेबल. ही बैल तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. बघा कसली जोड आहे, एक नंबर. मारत पण नाहीत ही बैल, एक नंबर क्वालिटीची बैल आहेत. आम्ही तुम्हाला नंबर पण दिलेला आहे आमच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही कॉल करून ही बैल खरेदी करू शकता.
ह्याला पण जरा. अरे धरा.
बघा मित्रांनो, ही पण मी बैल धरून धरून दाखवलं तुम्हाला. गरीब बैल आहे.
जाते खाली.
जातो खाली.
जरा रे.
अरे हे पाय झाडलो.
जा रे. यांचा खुराक बी बघा कोणत्या नमुन्याचा ठेवतो आम्ही.
बघा मित्रांनो, साधी सिंपल खुराक आहे व हातावर सांभाळलेली बैल आहे ते नंबर एक. मालक काळजी बहुत लय घेतात ही बैलाची. ही लहान मालक आहेत, है का नाही?
त्याचा जरा ह्याच्यात हात फिरव.
हात फिरव. बघा, एकदम साधा सिंपल खुराक आहे. बैल पास पडले तर लगेच संपर्क करून बैल खरेदी करा मित्रांनो. पुन्हा नंबर पण दिलेला आहे. एक नंबर क्वालिटीची बैल आहेत.
आम्ही तिकडे उकळावरच सारखा जातो. काय नाही आम्ही तिकडे.
हा, आपलं बघतो ते.
बांध तू, तू बांध.
त्याला बांध.
तिकड कसं वाह गेली.
हा.
तिकड कसं येते? आणि
कासरा टाक पलीकडे. नाही, तिकडे हगा येईल ना.
याला कणी.
हेट कन चाला रे तू हगा.
निंबाच्या कणी.
आले नाही राजा, ती धावा टाक.
तर जाऊ दे रे.
किंमत काय सांगणार?
त्यांच्या 2,51,000.
2,51,000.
हम्म.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार?
हा, कमी जास्त करू म्हणते.
समजाच करायचं.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार मित्रांनो.
हम्म.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
96.
96.
99.
99.
65.
65.
76.
76.
78.
78.
हो.
बघा मित्रांनो, मालकाने नंबर देऊन दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत सराटी गावमध्ये, तालुका यांचा तुळजापूर आहे, जिल्हा सोलापूर, धाराशिव, जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव.
तर आपण ही बैलजोडी पाहण्यासाठी आपण ह्यांच्या दावणीवर आलेलो आहोत खास तुमच्यासाठी मित्रांनो. तर बघून घ्या बैलजोडी कसली आहे. एक नंबर क्वालिटीची बैल आहेत. घ्या असं पुढे घ्या.
इकडे इकडे घ्या.
घ्या जरा फिरवून दाखवा. बघा मित्रांनो, फिरवून पण दाखवाल ते. व्हिडिओ संपूर्ण पहा.
फोन म्याल माडू.
एकसारखी जोड आहे,
काय
बिलकुल बैल मरत नाहीत. दात जुळलेले आहेत ना?
कड दातावर.
कडदातवर दात दाखवा. दात पण बघून घ्या.
कडचे बारीकच जात हो का, हो का खुन्या आहेत का?
हां, ह्या पण बैलाची बघून घ्या.
हो का कडदात, हो का बारीक.
बैल कडदातवर आहेत मित्रांनो, बघून घ्या.
काय
नक्याला पण बैल काळे बोर आहेत एकदम.
काळे भोर आहेत ना त्याला.
नक्याला काळे बोर बैल टॉप बैल आहेत.
जाऊ द्या का पोरगा
जा रे जा.
जरा म्हणतो सवय येते.
बैल काय पण करत नाहीत ती. बघा हे खालून पोरगं जाते बारकं एवढं एवढं.
बस जरा म्हणतो. अरे का, अरे का, अरे का.
थोडे गरीब बैल आहेत बघा, खालून जाते ते.
अजून एकदा ये इकडून, इकडून ये ये.
अजून एकदा ये. बघा मित्रांनो बैल किती गरीब आहेत.
धर बैलाला असतं पुढं.
धर इथं इथं धर रे धर.
बघा बारकं पोरगं बैल धरते. नाव काय तुझं?
राजेंद्र सचिन कट्टीकुरे.
राजेंद्र.
हां.
बघा हे लहान व्यापारी आहे मित्रांनो, एकसारखी जोड आहे, बघून घ्या. घ्या असं पुढे घ्या, फिरवून दाखवू आता.
तिकडं जाऊ का तिकडं वावरात?
हा वावरात घ्या, पळवा थोडं, हाण तू बैलाला मागून.
हो जा. हट राज राज हट. चाबक पाहिजे रे. हट राज राज.
काय?
हो.
हो.
कामाची गॅरंटी फुल बैलाची, फुल गॅरंटी.
ए फुल. हा कशाला
पूर्ण गॅरंटी कशाला दुखात.
कसल्या बी कामाला बाबा.
याची
टिपणीला, कुळवाला,
हा सगळ्या कामाला,
चिपणीला.
बैलगाडीला, बैलगाडी बाहेर
हा सगळं.
हा सगळ्या कामाला झोपून.
कामाला झोपून देणार.
हा कामाला झुपून झुपून द्यायचं.
हा
व्यापार आहे तुमचा?
हा व्यापार
किती दिवसापासून करता व्यापार?
आपल्या वडिलापासूनचा व्यापार आहे.
पडलापासून.
बरं.
तर बघून घ्या मित्रांनो बैल. व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नंबर पण देणार आहोत. बघा मित्रांनो, बैल एक नंबर क्वालिटीचे आहेत, एकसारखी जोड आहे. घ्या असं पुढे घ्या, जाऊ दे दावणीवर.
चाल. राज. राज.